नमस्कार लाडक्या बहिणींनो आणि भावांनो, सोन्या चांदीच्या आजच्या भावात तुमचं स्वागत आहे. मी जे सांगितलं होतं ते आज घडलं आहे. ज्यांनी ज्यांनी फायदा करून घेतला त्यांचे अभिनंदन. मात्र ज्यांनी अद्यापही मी सांगितलेली गोष्ट लक्षात नाही ठेवली त्यांनाही अभिनंदन. बघा, आज ताजे सोन्याचे 18, 22, 24 कॅरेटचे भाव बघून मात्र तुमच्या पायाखालची जमीन जर नाही सरकली तर नाव बदलून द्या. मी असं का म्हणतो? कारण आजचे भाव बघितल्यानंतर मात्र तुमच्या पायाखालची जमीन सरकणार म्हणजे सरकणार. कशामुळे आणि कधी? बघा लाडक्या बहिणींनो आणि भावांनो, मी बऱ्याच दिवस झालं तुम्हाला एक गोष्ट नक्की लक्षात आणून देत आहे की सोन्या आणि चांदीच्या किमतीमध्ये घट होती किंवा वाढ होती याचा अर्थ कसा असतो, घट किती पर्सेंटेजनी, वाढ किती पर्सेंटेजनी, हे मी तुम्हाला समजून सांगू सांगू थकलो. मात्र बऱ्याच लोकांनी माझ्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं, तर मात्र बऱ्याच लोकांनी सोनं विकतही घेतलं. आज 18, 22 आणि 24 कॅरेटचे 1 ग्राम वजनी, 8 ग्राम वजनी आणि 10 ग्राम वजनीचे भाव ऐकल्यानंतर मात्र आज सराफा मार्केट काय चालू आहे हे कळाल्यानंतर मात्र तुमच्या पायाखालची जमीन सरकल्याशिवाय राहणार नाही. मी असं का म्हणत आहे याचे उत्तर मी तुम्हाला देणार आहे. मात्र एक गोष्ट नक्कीच आहे की मागील काही दिवसापासून सोन्या आणि चांदीच्या किमतीमध्ये प्रचंड प्रमाणात वाढ आणि घट होत आहे. म्हणजेच याला काय म्हणतात तर मोठी उलथापालथ. सोनं आणि चांदी जे आहे कॉन्स्टंट राहत न राहता एक एक वर्ष कॉन्स्टंट राहणारं सोनं आणि चांदी अशा एका दोन महिन्यामध्ये इतकं कसं काय भयानकपणे हललं याचंही उत्तर आज आपण जाणून घेणार आहोत. बघा लाडक्या बहिणींनो आणि भावांनो, एक गोष्ट मी तुम्हाला सांगितली होती की चांदीची ज्यावेळेस किंमत आपल्याला 98,000 वरून 1,18,000 वर गेलती, त्याच वेळेस तुम्हाला सांगितलं होतं की आता मोठी गडबड आहे आणि आजही तुमच्या हातात मी सुवर्ण संधी देत आहे, त्याचा फायदा तुम्हाला आजही करून घेता येईल. कशा पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. मात्र ज्यावेळेस मी चांदीची 98,000ची किंमत 1,18,000 एका दिवसात 20,000 वाढल्यानंतर मात्र तुम्हाला हिंट दिलेली होती की सोन्यामध्ये काय चेंजेस होणार आहेत. ज्या लोकांना वाटत होतं सोनं 40,000, 50,000, 60,000 होईल, त्यांना मी सांगितलं होतं की सोनं शेअर मार्केटचा भाग आहे. एखाद्या वेळेस सोनं उतरलं तरी पर्सेंटेजमध्ये उतरतं 2 किंवा 3 टक्क्यानं, हार्डली 5% सोनं पडत असतं, त्याच्या वर नसतं. मात्र शेअर मार्केटचा ग्राफ जसा वर जात असतो तसा सोन्याचाही ग्राफ वरच जात असतो. आणि याचंच उदाहरण मी तुम्हाला दिलेलं होतं की काही वर्षांपासून सोन्याचे भाव कशा पद्धतीने मागं पुढे सरकत आहेत आणि काही वर्षापासून सोन्याचे भाव कशा पद्धतीने बदलत आहेत. आज मी तुम्हाला 18 कॅरेट, 22 कॅरेट आणि 24 कॅरेटचे भाव सांगणार आहे. बघा त्यानंतर तुम्हाला कसा धक्का बसतो आणि सोन्याचा आजचा भाव काय आहे लक्ष देतो. बघा, सुरुवात करूया 18 कॅरेट सोन्यापासून. 18 कॅरेट सोनं 1 ग्राम वजनाचा आजचा ताजा भाव आहे सराफा मार्केटचा 8,072 रुपये. बघा, हेच 18 कॅरेट सोनं 7,000 वर होतं, जवळपास 1,000 रुपयांनी वाढून 8,000 वर गेलेलं आहे आणि 8,072 1 ग्राम वजनाचा भाव आहे. 8 ग्राम वजनी 18 कॅरेट सोनं आजचा भाव आहे 64,576.
आणि 10 ग्राम वजनी 18 कॅरेट शुद्ध सोनं 80,720 रुपये आजचा भाव आहे. बघा, 72,000 वरून सोनं जे आहे 18 कॅरेट 80,000 वर गेलं, म्हणजेच काय तर 8,000 रुपयाची वाढ आपल्याला यामध्ये पाहायला भेटते. याचा उच्चांकच 72,000 होता आणि आजच्या कंडिशनला 80,720 रुपये जे आहे आजचा भाव आहे. याचाच अर्थ सोनं किती महागलं बघा. आता जर 18 कॅरेटमध्ये एवढी तफावत होत असेल तर 22 आणि 24 कॅरेटचे भाव ऐकून तुमच्या पायाखालची जमीन सरकल्याशिवाय राहणार नाही, हे मी खात्रीनं सांगू शकतो. बघा, 22 कॅरेट सोन्याचे आजचे ताजे भाव. 1 ग्राम वजनाचा 22 कॅरेट सोन्याचा आजचा भाव आहे 9,865 रुपये. म्हणजेच काय तर जवळपास आपल्याला 22 कॅरेट सोनं सुद्धा 10,000च्या जवळपास पोहोचल्याचं समजतं. ज्याचा उच्चांकच 92,000 होता, ते 22 कॅरेट सोनं आज कितीवर आहे बघू. 8 ग्राम वजनी 22 कॅरेट सोनं आजचा भाव आहे 78,920 रुपये. आणि मात्र सर्वांचं आवडतं 10 ग्राम 22 कॅरेट शुद्ध सोनं आजचा भाव आहे 98,650. म्हणजेच काय तर उच्चांकापेक्षा हे सोनं जवळपास 8-1 हजारांनी पुढे ढकलल्या गेलं हे लक्षात आलं. आणि आता 22 कॅरेटच सोनं आपल्याला 1 लाखाच्या घरात भेटत आहे. 24 कॅरेटचा भाव बघून मात्र तुमच्या पायाखालची परत जमीन सरकणार एवढं नक्की, कारण 22 कॅरेट सोनं 1 लाखात गेलं तर 24 कॅरेट सोनं कुठं जाईल हे मात्र तुम्हाला मी आता सांगणार आहे. त्या अगोदर मी तुम्हाला एक गोष्ट नक्कीच सांगतो, सोन्या चांदीच्या किमती लिटरली रोज 2 वेळेस बदलत असतात. सोनं आणि चांदीच्या किमती 2 वेळेस शेअर मार्केटचा भाग असल्यामुळे चेंज होत असतात. कमोडिटीचा सोनं भाग आहे. सोनं सकाळी 10ला सुरू होतं तर रात्री 10ला संपतं. त्यामध्ये सोन्याची भाव वाढ कमी जास्त फ्लक्च्युएट होत असते. मात्र मी तुम्हाला सांगितलं ना, सोनं वाढताना पर्सेंटेजमध्ये एक दिवसात 20-20 हजारापर्यंत वाढू शकतं, मात्र कमी होताना असं पडताना दिसत नाही. कोरोनाचा पिरियडसुद्धा गेला, मात्र सोन्याला काही कमतरता आली नाही. बघा, आज 24 कॅरेट सोन्याचा ताजा भाव काय सांगतो. 1 ग्राम वजनी 24 कॅरेट सोन्याचा आजचा ताजा भाव आहे 10,762 रुपये. तर 8 ग्राम वजनाचा 24 कॅरेटचा आजचा ताजा भाव आहे 86,096 रुपये. तर मात्र सर्वांचं आवडतं 10 ग्राम वजनी 24 कॅरेटचा आजचा ताजा भाव आहे 1,07,620 रुपये. म्हणजेच काय, जवळपास हे 24 कॅरेट सोनं 1,08,000च्या घरात पोहोचलं. आता मला सांगा, सोनं आणि चांदी कसं विकत घ्यायचं सामान्य माणसांनी? हं. काय मग?
पप्पा मला 10 रुपये द्या नका मला.
फक्त 2 मिनिटं व्हिडिओ बनवू दे, मग तुला उघडून देतो. बस.
सोन्या चांदीच्या किमती ऐकूनच सामान्य माणसाच्या पायाखालची जमीन सरकते, तर मग विकत घेण्याचं दूर राहिलं. मात्र याच्यावर मी तुम्हाला एक सोल्युशन दिलतं आणि तुम्हाला एक गोष्ट सांगितली होती बघा, 2019-20 या वर्षात सोनं ₹32,000 प्रति तोळा होतं. तर पुढच्या 5 वर्षामध्ये सोनं किती रुपये तोळा झालं? 1 लाखाच्या जवळपास गेलं. म्हणजेच काय, तर 5 वर्षात सोन्याची वाढ किती झाली? 3 पट वाढ झाली. 3 पट म्हणजे काय, तर याच्यासारखी वाढ कशातच तुम्हाला रिटर्नमध्ये भेटत नाही. जर मी 2020ला ₹32,000 सोनं घेतलेलं आहे, तर आज माझ्या सोन्याची किंमत ₹1,08,000 प्रति तोळा झालेली आहे. आणि इन्व्हेस्ट म्हणून सोनं लोकांची जास्त पसंती का येतं, याचं कारणही तेच आहे. म्हणजेच काय, लोकांना सेफ हँड म्हणून सोनं विकत घ्यावं वाटतं. कारण आता उद्या चालून कुठं बदलायला देशादेशात किती चालू आहे, संबंध खराब होत आहेत, मग कुठं हालचाल करायची, स्थलांतर करायचं, तर सगळ्यात सेफ हँड इन्व्हेस्टमेंट काय, तर गोल्ड. कोणत्याही देशात चलन म्हणून चालतं, वापरता येतं, विकता येतं, विकत घेता येतं. आणि हेच मी तुम्हाला प्रॅक्टिकली समजून सांगत होतो की जर तुम्हाला पुढच्या पिढीला सोनं आणि चांदी दाखवायचं असेल तर मात्र तुम्हाला आजपासून सेव्हिंग चालू करावं लागेल. मी तुम्हाला हिंट दिलती की चांदी ज्यावेळेस 98,000 वरून 1,18,000 वर गेलती, त्यावेळेस सोनं 99,000 वर गेलेलं होतं. जे माझे रेग्युलर व्हिडिओ पाहतात त्यांना हिंट म्हणून मी सांगितलं होतं की सोनं 1,20,000 टच करणार म्हणजे करणार, कारण चांदी आणि सोनं कमोडिटीचा भाग आहे. तर सोन्यानं आपला उच्चांक 1,03,500 नवीन बनवलता आणि प्रत्येकाला वाटलं इथे तुटेल, मात्र सोनं तिथून वापस आलं आणि 98-99 हजारवर खेळलं. त्यावेळेस प्रत्येकाला वाटलं आता सोनं पडतं का काय, मात्र मी तुम्हाला सांगितलं होतं की सोनं फक्त 2 ते 3% न किंवा 5% न पडत असतं फार, मात्र ही गोष्ट वाढणारीच आहे, ही रेष वाढणारीच आहे, कमी कधीच होणारी नाही. आणि त्याच नंतर मी तुम्हाला हिंट दिली की बघा, हे विकत घेण्यासाठी सुवर्ण योग आहे, कारण इथून पुढे सोन्याच्या किमती वाढणार आहेत. आज चांदीची किंमत 1,26,000 वर गेलेली आहे. कशी विकत घेऊ शकताल चांदी मला सांगा? 1 किलो चांदी आज 1,26,000 वर गेली आहे. जी चांदी मागच्या महिन्यात 98,000 होती ती चांदी 1,26,000 वर गेली. आणि आता सोन्याची किंमत बघा, जवळपास 1,09,000 8,000च्या घरात पोहोचली आहे, जी 98,000 मागच्याच आठवड्यात मी तुम्हाला सांगितलं होतं. खोटं वाटलं तर माझे व्हिडिओ नवीन लोकांनी काढून बघा. म्हणून मी तुम्हाला सांगतो की छोटी छोटी इन्व्हेस्टमेंट करा. सोन्या चांदीमध्ये तुम्हाला मोठी इन्व्हेस्टमेंट करता आली नाही तर 1000 रुपयाचं सोनं आज विकत घ्या आणि डोळे झाकून विकत घ्यायचं आणि म्हणायचं की बाबा फ्युचरमध्ये हेच 5 वर्षानंतर 3,000 होणार. तसं तुम्ही ऑनलाईनसुद्धा सोनं विकत घेऊ शकता. आजकाल डिजिटल प्लॅटफॉर्मवर सोनं विकत घेता येतं, ते सुद्धा अगदी 10 रुपयाच्या भावाने सुद्धा. आणि तुम्हाला अशा पद्धतीने स्वतःला सेव्हिंगमध्ये टाकायचं तरच तुम्ही तुमच्या येणाऱ्या भविष्यातील पुढच्या पिढीला सोनं आणि चांदीचं दर्शन देऊ शकताल, नाहीतर अवघड आहे. बघा, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील भागात.